नमस्कार मी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट भाऊसाहेब मोरे आमचं आता जो पक्ष आहे शरद पवार गटाचा आमचा जो पक्ष आहे पार्टी आहे आमची महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे ताकद आहे पण शहरामध्ये देखील आमची ताकद चांगल्या प्रकारची आहे राष्ट्रवादी काँग्रेसचीच या नगर महानगरपालिकेवर सत्ता होती बरेच वर्ष होती आणि आता ह्या विभाजनामुळे हे सगळे प्रकार निर्माण झालेले आहेत तरी देखील आमचा जी आमचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र पवार या पक्षातर्फे आम्ही नगरपरिषदेमध्ये जवळजवळ जितक्या एकवीस सीट आहेत किंवा बावीस सीट आहेत आणि नगरराची सीट आहेत आमच्या पक्षातर्फे तर आम्हाला सांगितलं तुम्ही सर्व सीट उभ्या करा सर्व सीट लढा किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला कशाप्रकारे आपला जिथनं जितनं आमच्या पक्षाला योग्य प्रकारे न्याय मिळेल त्या पद्धतीने आम्ही काम करण्याची आमची तयारी आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष आणि काँग्रेस आणि आम्ही आणि शेका पक्ष असेल किंवा इतर पक्ष असतील लहान मोठे पक्ष असतील ते देखील आमच्यामध्ये आहेत अशा प्रकारे आमची सी पी एम सी पी देखील आमच्यामध्ये आहेत तर सर्वांनी मिळून महाविकास आघाडीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे काम करावं आणि महानगरपालिकेवर किंवा परिषदेंवर ज्या आहेत नगरपरिषद निवडणुका आता त्याच्यामध्ये आम्ही सर्वांनी मिळून एकत्र येऊन काम करावं अशी पक्षाची पक्ष धोरण आहे पण तरी देखील कधत नगर प पर, नगर परिषदेमध्ये ज्या काही एक दोन सीट आहे त्याच्यामध्ये आम्हाला योग्य वाटा मिळावा आणि त्या वाट्यामधनं आमचं देखील पक्षाचं खातं उघडावं अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे या नियोजनानुसार आमचे शहरामधली कमिटी जी आहे चांगल्या प्रकारे काम करत आहे प्रत्येक वॉर्डमध्ये आमची चांगल्या प्रकारे बांधणी झालेली आहे तरी देखील योग्य पद्धतीने जो काय आम्हाला वाटा आहे तो आमचा आम्हाला मिळाला तर आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे सर्व प्रकारे सीट निवडून आणणार अशा अशा प्रकारची मी अपेक्षा करतो महाविकास महाविकास आघाडीबरोबरची ती ही आमची एवढी ऑलरेडी ठरलेली आहे पवारसाहेब उद्धवसाहेब ठाकरे आणि बाकी काँग्रेसची जी लोकं आहे ही सर्व मिळून एकत्रपणे काम करत आहेत छोटे मोठे पक्ष शेतकरी कामगार पक्ष आहेत इतर पक्ष आहेत शेतकरी पक्ष कामगार पक्ष देखील चांगल्या प्रकारे आपल्या इकडे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे आहेत जी शिवसेना आहे आम शिव उद्धव ठाकरे साहेबांची त्यांचे देखील चांगले मोठे कार्यकर्ते आहेत त्यामुळे तो काय प्रश्न येणार नाही आहे त्यामुळे आमची जी आ, ही अखंड युती आघाडी आहे त्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत माहिती आहे का कझ जो तो उठतो तो स समित्या काढतो आणि त्या समितीच्या माध्यमातून कामं करतो आहे जो तो म्हणतो हे काम झालं तिथे कुठे चार फाट्यामध्ये सिग्नल बसला ते पण म्हणतात आम्हीच केलं जो काय जे काय त्यांच्याकडे त्यांनीच केलं त्यामुळे तो काय त्याच्याबद्दल काय मला बोलायचं नाही आहे आणि कर्जूतच्या विकासाचा मुद्दा राहिला तर कर्जूतमध्ये जे पाण्याचे प्रश्न आहेत लाईटचे प्रश्न आहेत आता मागे आम्ही देखील या जो ट्रॅफिक समस्या होती त्याबद्दल आम्ही देखील आंदोलन केले होते आम्ही डेक्कन जिमखान्याच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केले होते तरी देखील आम्ही आमची सत्ता समजा नगरपालिकेवर आली लोकांना स्वच्छ पाणी चोवीस लाईटची लाईटची ज्या समस्या आहेत त्या देखील आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू रस्त्यावर जी गर्दी होती त्या देखील आम्ही प प्रयत्न करू सरकारी दवाखान्यामध्ये जो काय अनागुंदी कारभार चालला आहे त्याच्यामध्ये देखील आम्ही हस्तक्षेप करू आणि तो चांगल्या प्रकारे करावा किंवा आमच्या नागरिकांना चांगल्या प्रकारे सुविधा मिळाव्यात असे अशा प्रकारे नियोजन करू त्याच पद्धतीने आम्ही जो काही कचरा जो काही डम्पिंग ग्राउंडचा कचरा आहे कि किंवा इतर कचरा बाजारपेठेमध्ये किंवा रस्त्यावर पडलेला असतो ते नियोजन कशाप्रकारे करता येईल ते देखील आमच्या मनामध्ये आहे आम्ही अशा प्रकारे सर्वांनी म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं आहे की कर्ज चांगल्या प्रकारे कर्जत आणि सुंदर कर्जत अशा प्रकारचं कर्जत व्हावं ही आमची एक अपेक्षा आहे पण कर्जतची आता काही समस्यांचा महाड डोंगर आहे की बाबा रस्त्याला खड्डे पडलेत सगळीकडे नियोजन नाही आहे ते कुठलं डंपिंग ग्राउंडचा प्रश्न आहेच आहे पग ते ट्रॅफिक जो आहे त्याही समस्या आहे आता ते ट्रॅफिकची समस्या जी आहे ती हातगाडी किंवा त्या लोकांना किंवा इतर लोकांना किंवा गा रिक्षावाल्यांना तुम्ही असं तर नाही करू शकत की बाबा तुम्ही आता इथं निघूनच जा किंवा थांबूच नका इथं लावू नका गाडी असं तो होणार नाही तर तुम्ही नियोजन केलं पाहिजे ज्या काय पार्किंगच्या समस्या ज्या काही जागा आपल्या अलर्ट झालेल्या आहेत नगर परिषदेमध्ये त्या जागेवर पार्किंग चांगल्या प्रकारची पार्किंग उपलब्ध करून दिली पाहिजे बांधकाम केलं पाहिजे पार्किंगचं तळमधला झाला वरचा मधला झाला टू व्हीलर अशा प्रकारच्या पार्क पार्किंगचं नियोजन केलं पाहिजे फक्त आमच्या महाविकास मा गाडीच्या माध्यमातून किंवा राष्ट्रवादी काँग्रेस जगत पवार पक्षातर्फे आम्ही असं म्हणतो की भाजी भाजीचं भाजी मंडई आहे किंवा एखादी भाजी मंडई आहे मुंबईसारख्या ठिकाणी किंवा पन्नासारख्या ठिकाणी भाजीची व गाड्यांची व्यवस्था किंवा व्यवस्थ त्यांच्याला त्यांच्या त्यांच्या ज्या म्हणजे गाड्या लागतात किंवा ज्या काय त्यांची भाजीची मंडई मंडळी तयार चालू केली पाहिजे तुमचं प्रत्येकाला एक सांगितलं पाहिजे तुम्ही बिल्लेधारक आहात किंवा तुम्ही इतर लोक आहात तुम्ही येऊन प्रत्यक्ष तिथं तिथे भाजी लावा त्या ठिकाणी योग्य जागा तुम्हाला उपलब्ध करून दिली पाहिजे असं एक आमचं नियोजन आहे त्याचप्रमाणे रिक्षावर रिक्षाचं जो नियोजन आहे किंवा गाड्यांचे नियोजन आहेत आता मी जिमखाना खाण्याो टक्कन जिमखानेमध्ये मागे आम्ही पण आंदोलन केलं होतं नंतर आम्ही असा विचार केला की बाबा ही जी लोकं गाड्या जातो ही सगळी आपलीच लोकं आहेत ही जी रिक्षावाली आहेत किंवा ही जी मोठी मोठ्या गाड्या लावतात ते आपलेच लोक आहेत त्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे त्याच्यासाठी एक व्यवस्था केली पाहिजे त्याची पार्किंगची प्रश्न सोडवला पाहिजे रिक्षावाले जे आहेत ते रिक्षावाल्यांना पार्किंग उपलब्ध करून दिली पाहिजे आता मा आबा येथे पार्किंग आहे किंवा इतर ठिकाणी पार्किंग आहे तिथे त्या गाड्यांची संख्या वाढवली पाहिजे या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत लोकांना लोकही आपल्यासाठी असतं आपण एक कसा असतं मा मगाट माणूस हा समाजशील प्राणी आहे समाजात जगणं वागणं राहणं हे सगळ्या गोष्टी करत असतो आपण त्यांना बरोबर घेऊन किंवा इतर लोकांना सगळ्यांना बरोबर घेऊनच काम करणं हेच महत्त्वाचं गोष्ट आहे कोणाला चुकीच्या पद्धतीने सांगणं किंवा चुकीच्या त्यांच्यावर केस कळणं किंवा त्याच्या वगैरे फाईन लावणं हे काही आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातलं काम नाही आहे आम्ही त्यांची चांगल्या प्रकारे व्यवस्था करून देण्याचं नियोजन देखील आम्ही दोघं लग लोक करू आम्ही सगळं ठरवलेलं आहे कशाप्रकारे काम केलं पाहिजे त्यामुळे तो एक प्रश्न आम्ही निकाली तिथून काढू शकतो